अकोले तालुक्यातील विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त या ठिकाणी वैभव वैभव पिचड यांच्या ऑफिसला एक पत्रकार परिषद लावली आहे. त्या निमित्ताने मी बोलत आहे. खरं तर भावांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर या तालुक्याचा भरभरून विकास झालेला आहे. साहेबांच्या बाबतीत जर म्हटलं, साहेबांनी जे गेली पस्तीस वर्ष या तालुक्याचे राजकारण केलं, या तालुक्याचं मंत्रिपद भोगलं आणि त्या माध्यमातून या तालुक्यामध्ये तुम्हाला सांगतो, आमच्या आढळा विभागामध्ये जर असेल, पाडोशी धरण असेल, सांगवीचं धरण असेल, तसेच इकडे पिंपळगाव खांड धरण असेल आणि आमचा आढळा नदीवरील अनेक केटीवर असतील, मुळा नदीवरील के केटीवर असतील, तसेच ह्या प्रवरा नदीवरील केटीवर असतील, अशा अनेक ह्या तालुक्यात जलमय करण्याचं काम माननीय आदरणीय वंदनीय मधुकररावजी पिचड साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून खरं सांगत तात्पर्य असं आहे, त्यांच्याच बरोबरीने वैभव भाऊंचं सुद्धा देखील तसंच काम आहे. त्यांनी या तालुक्यात खरोखर कुठलाही आतापर्यंत जे राजकारण केलं त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही जातीचा असं जातीवाद कधी त्यांनी घडवून आणला नाही. आणि या माध्यमातून आम्हाला जवळजवळ चार पाच दिवसापासून आम्ही या तालुक्याचा अभ्यास केला. या तालुक्यात आता विधानसभेसाठी आठ उमेदवार आहेत, परंतु प्रत्येक उमेदवाराचा आम्ही एक अभ्यास केला. याच्यामध्ये व्यक्ती हुशार व्यक्तिमत्व कोण असेल तर मग आम्हाला भाऊ दिसले. वैभव भाऊंच्या पाठीमागं जाण्या जाण्यापाठीमागं आमचा हाच उद्देश आहे. म्हणून आम्ही आमच्या गवई गटातर्फे भाऊंना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि खरं सांगायचं तर खरोखरच या तालुक्यात जर विकास करायचा असेल, आम्ही बराचसा भाग फिरलो, इकडे खिरविरा पट्टात गेलो, इकडं कळंब साईडला गेलो, लिंगदेव साईडला गेलो, परंतु अजूनही रस्त्यांची दुरावस्था आहे, अजूनही खडीचे गोटे गोट्यांचे मोठे मोठे रोड आहेत. मग हा विकास नुसता सभामंडप बांधून होणार नाही. भाऊंनी आश्वासन दिलं, मी सर्वांना समानतेची वागणूक देईल, तुम्हालाही सत्तेमध्ये सहभागी करून घेऊ, अशा माध्यमातून त्यांना आम्ही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि ह्या माध्यमातून आम्ही भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. आम्ही प्रत्येक दलित वस्तीमध्ये जाऊ. पक्ष म्हणजे नुसता दलित समाजापुरता नसतो, पक्ष हा त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे माणसं असतात. आमच्याबरोबर मुस्लिम समाजाचे माणसं आहेत, आमच्याबरोबर मराठी समाजाचे माणसं आहेत, आमच्याबरोबर ठाकर समाजाचे माणसं आहेत, भिल्ल समाजाचे माणसं आहेत. म्हणून आम्ही सर्वांना एकत्र करून भाऊंबरोबर बरोबरीने आम्ही एकत्रपणे काम करणार आहोत. आणि भाऊंना या ते जेव्हापर्यंत ते भाजपमध्ये होते तोपर्यंत आम्ही पाच वर्ष त्यांच्याकडे फिरकून पाहिलं नाही, कारण आमच्या दलित समाजाला भाजप पक्ष चालत नाही. म्हणून निश्चितपणे सांगतो, भाऊंनी आता पक्ष बदलला आहे, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि या अनुषंगाने सांगतो का भाऊंसारखा नेता या तालुक्याला गरज आहे, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर सातत्याने आहोत आणि त्यांना पाठिंबा देत आहोत.
त्यांचं चिन्ह आहे अपक्ष उमेदवार म्हणून त्यांचं चिन्ह आहे रिक्षा, आणि या रिक्षाला सर्वांनी दलित समाजाने खरोखर त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना भरभरून मताने विजयी करावं असे मी आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम.
रिपाईचा गवई गट आहे.
हो हो,
गवई गटातला अकोल्यातला कोणता गट आहे?
गवई आमच्या अकोला तालुक्यात आहे ना, एकच एकच
एकच गट आहे ना? ते देठी जे आहे ते वेगळ्या गटाचे का?
नाही, गवई ते देठे पण आहेत गवई गटाचे, परंतु त्यांचे आमचे विचार जुळले नाही म्हणून आम्ही आढाव साहेब असतील, आमचे तालुका अध्यक्ष पवार साहेब असतील आणि मी, आम्ही आमच्या माणसांना घेऊन त्यांच्याबरोबर त्यांना पाठिंबा जाहीर पाठिंबा केला.
बीजेपी बीजेपी असो किंवा शिंदे सेना असो, दोन्हीमध्ये आज विसंगती दिसते, दोन गट पडलेले.
हो हो,
तसं गवई गटामध्ये एक गट पडला काय? कारण सुरेश राव देठे देखील गवई गटाचे एक नेतृत्व करताय, ते आज दिसत नाही. काय सांगा,
ते त्यांनी त्यांचे आमचे विचार जुळले नाही, आम्हाला ते तो उमेदवार मान्य नव्हता म्हणून आम्ही आमचा निर्णय घेतला. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्या माध्यमातून आम्ही वैभव भाऊबरोबर आहोत.
राज्यात गवई गट कोणाबरोबर आहे?
राज्यात गवई गट आघाडीबरोबर आहे, परंतु आम्हाला तसंही सांगितलं का जो पक्ष तुम्हाला जो पक्ष जो आमदार तुम्हाला मान सन्मानाची वागणूक देईल त्या पक्षाबरोबर तुम्ही जाऊ शकता, तुम्ही त्यांच्यावर काम करू शकता. म्हणून आमचे तालुका अध्यक्ष, आमचे जिल्ह्याचे नेते आढाव साहेब, मी आणि आमचे कार्यकर्ते, आम्ही त्यांच्याबरोबर त्या आम्हाला जिथं सन्मानाची वागणूक मिळते तिथे त्यांच्यावर आम्ही काम करतोय. आणि या पाठीमागं आम्ही त्यांचं पा तीस पस्तीस वर्ष भाऊंबरोबर काम केलं आहे, आम्हाला त्यांचा अनुभव आहे.
मागील निवडणुकीमध्ये डॉक्टर किरण लहामटे बरोबर तुम्ही होता, आता ह्या वेळेला वैभवराव बरोबर आहे, काय सांगा?
हा, मग त्यावेळेस ते राष्ट्रवादी जे उमेदवार होते, परंतु आता ते अधिकृत बी जे पी सोबत आहे. फडणवीस साहेब, न त्यानंतर शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि पवार साहेब अजितजी पवार यांच्याबरोबर त्यांची युती आहे आणि त्या आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही. आम्ही निश्चित केलं की आघाडीवर आघाडीलाच आमचा आघाडीलाच पाठिंबा आहे. भविष्यात भाऊ निवडून आल्यानंतर ज्या पक्षाला आम्हाला मंत्रिपद देतील आम्ही त्यांची तशी चर्चा केली तर तो पण तसं आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, भाऊ बोलले असे आम्हाला, म्हणून आम्ही सगळ्या विचार जुळले, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
गवई गटात कुठेतरी दोन गट पडल्यासारखं वाटते.
खरं तर आता तालुका अध्यक्ष आहे, मी जिल्ह्याचा उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष आहे, संपर्क प्रमुख आहेत, आम्ही सगळं एकत्र काम करतोय. देठे साहेबांना आमचे विचार नसतील पडले म्हणून ते थोडे साईडला गेले असतील, आम्ही तर त्याचा काही विचार नाही केला.
आर पी आय पूर्ण देशामध्ये आर पी आय आर पी आयमध्ये दोन गट, एक आठवले गट, एक गवई गट.
हां,
अकोले तालुक्यामध्ये आर पी आयची सुद्धा दोन गट आहेत. म्हणजे आज बघितलं तर अमित भांगरेंबरोबर अमित भांगरेंबरोबर एक गट आहे, डॉक्टर किरण लहामटेंबरोबर एक गट आहे.
आजपर्यंत हां नाही नाही तसं नाही आहे.
म्हणजे कशी परिस्थिती बघताय तुम्ही?
फक्त वैयक्तिक गवई गटाचे देठे साहेब फक्त एक साईडला गेलेत, परंतु आमचे विचार कधी प्रत्येक पक्षातच आता दोन दोन तीन तीन गट झालेत, याच्याबद्दल काही मतभेद नाही. परंतु तालुक्यामध्ये काम करत असताना आम्ही आम्हाला देठे साहेबांनी विश्वासात नाही घेतल्यामुळे मग आम्हाला ते पटलं नाही, म्हणून आम्ही स्वतंत्र. आणि तुम्ही जे बोलताय लहामटे साहेबांबरोबर वैयक्तिक आता हे बा व्यक्ती स्वतंत्र आहे, काही जण गेले असतील ते, पण गवई पक्षाचे आमचे माणसं लहामटे साहेबांबरोबर नाही.
एक चार दिवस इलेक्शनला राहिलेत, कशी ताकद तुम्ही वैभवराव पिचडांची वाढवणार आहात? किती मतदान तुम्ही देऊ शकता?
आम्ही कमीत कमी जास्त नाही सांगत, पाच ते सात हजार मतदान त्यांना नक्कीच देऊ आम्ही.
आणि दुसरी गोष्ट आहे दुसरी गोष्ट अशी की आर पी आय पक्ष जर आपण जर बघितला म्हणजे तालुक्यातलाच तर आठवले गट, गवई गट, आठवले गटामध्ये पण विजय वाकचौरेचा वेगळा गट, संगारांचा वेगळा गट, सरोदेंचा वेगळा गट.
हो, मग असू द्या.
आता गवई गट घेतला तर गायवट वेगळ्या गटात, देठे वेगळ्या गटात. असं तुम्हाला वाटत नाही का रिपाईची जरा अशी शकल शकल झाली?
शंभर टक्के वाटतंय, परंतु आता ते वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांचे आम्ही त्या आठवले गटाबद्दल बोलणार नाही, त्यांच्या पक्षाबद्दल आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. फक्त आम्ही आमच्या गवई गटापुरतं बोलतोय. आजपर्यंत देठे साहेब आम्ही एकत्र होतो, परंतु एखादी गोष्ट जी करायची असते, कुठल्याही बी संघटन एखाद्या पक्षाला पाठिंबा द्यायचा त्या टायमाला एकत्र जाणं गरजेचं असतं. परंतु देठे साहेबांनी आम्हाला विश्वास विश्वासात नाही घेता एकटे गेले, मग आम्हाला ते मान्य झालं नाही. आणि आमचे वैभवराव पिचड साहेब हे जुने सहकारी आहेत, ते आम्हाला सामावून घेतात. प्रत्येक गोष्टीला त्यांच्या स्वभावामध्ये मवाळती आहे, ते प्रेमाने बोलतात आणि हे सगळं जाणून आहे आम्ही, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
रिपाईची जी विचारधारा जी आहे ही नेमकी काय आहे आणि मग ती विचारधारा आणि वैभवराव यांची यांची कशी नेमकी ट्युनिंग कसं जुळवली?
आमची विचारधारा एवढीच आहे का जे या युती सरकारने जे जाती जातीत भांडणं लावायचं काम चालू केलं आहे, मुस्लिम समाज, मराठा समाज किंवा इतर काय असेल, मग हे आम्हाला मान्य नाही. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक समाजाला समान अधिकार आहे आणि त्या पद्धतीनं प्रत्येक समाजाला सारखं वागवलं गेलं पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे. भाऊंशी आम्ही ते बोललो, तुम्ही आम त्यांचा आम्ही आजपर्यंत अनुभव घेतलेला आहे. इथून पुढे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, मी कधी जातीवाद केला आहे का, ते म्हटले, मग आम्ही म्हटलो नाही. म्हणून हे सगळे आमचे विचार जवळ आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
तुम्ही सांगितलं का आमची विचारधारा खरं तर भाजपशी जुळत नाही.
नाही, बरोबर
वैभवराव पिचड भाजपमध्ये होते त्यावेळेस तुम्ही त्यांच्या विरोधात होते, आज ते अपक्ष आहेत म्हणून उभे आहेत, त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
बरोबर, हो नक्कीच, बरोबर.
पण उद्या ते निवडून जर आले, कदाचित सत्ता ज्यांची आहे, मग महाविकास आघाडीची असेल किंवा महायुतीची असेल, आणि त्यांनी भाजपला पाठिंबा दिला, महायुतीमध्ये गेले तर तुमची भूमिका काय राहील? तुम्ही सांगताय आमचे विचार भाजपशी जुळत नाही,
खरं खरं तर हो खरं तर भाऊंनी प्रत्येक ठिकाणी आम्ही जेव्हा जेव्हा प्रचारात गेलो, भाऊंनी हेच प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे का मी सर्व समाजाला एकत्र बसवेल आणि आपल्याला जर सत्तेत ज्या पक्षाकडून पाठिंबा मिळेल त्या पक्षाबरोबर आम्ही आपण सर्व जाऊ. मग आम्ही त्या टायमाला मग जर सत्तेत हिस्सा मिळत असेल तर आमचा पाठिंबा आहे त्यांना.
म्हणजे जिकडं सत्ता तिकडे तुम्ही राहा.
नक्कीच.
राष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या विचारांना आचारांना प्रथमतः अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं ही जी आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली गेले चार पाच दिवसापासून आमचं चाललं होतं, या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यायची. जिल्ह्याचे नेते सन्माननीय राजेंद्रजी गायवट, त्याचबरोबर उत्तमराव आढाव, अनिल आढाव, तालुका अध्यक्ष रामनाथ पवार, त्याचबरोबर आमचे भालेराव, आमचे शंकरराव कातोरे आणि अमीन सय्यद, हे सगळेच या ठिकाणी गवई गटाचे कार्यकर्त्यांना आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी एक पत्रकार परिषदचं आयोजन गेली चार पाच दिवसापासून चालू होतं. परंतु यशवंत अण्णांनी सांगितलं की तुम्ही दोन तीन दिवस जाऊ द्या, आम्ही कामात आहोत. निश्चितपणानं आज जो योग आला आणि या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा योग निश्चितपणाने आमच्या सगळ्या तुमच्या आशीर्वादामुळं पत्रकार पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर या तालुक्यातील गेली पाच वर्षे प पा मागील पाच वर्ष बघितलं, खरं आहे तुम्ही मागाशी बोलले, आम्ही गेली पाच वर्षापूर्वी लहामटे साहेबांबरोबर होतो. निश्चितपणाने आम्ही त्यांचा वाडी वस्ते गावगाव या ठिकाणी जाऊन प्रचार केला, परंतु त्या माणसानं देखील आम्हाला कुठल्याच प्रकारची मदत केली नाही, कुठल्या एखाद्या संस्थेवर देखील घेतलं नाही, एखाद्या मंडळावर देखील घेतलं नाही. अशी त्या माणसाची भूमिका असायची. आम्ही एखादं विकास काम ज्यावेळेस त्यांच्याकडे घेऊन जायचं तर त्यावेळेस आम्हाला वेळोवेळी ते सांगायचे की बाबा आज तुम्ही येऊ नका, नंतर या, नंतर भेटा, असे उडाउडीचे उत्तर नेहमी त्या माणसाने आम्हाला दिले. आणि आता सांगतायत की अडीच हजार कोटीचे कामं ह्या तालुक्यामध्ये आणले. अहो अडीच हजार कोटीचे कामं आणले असतील तर फक्त याच्यापूर्वी हे धरण पाण्याचं नियोजन जर केलं असेल, खऱ्या अर्थानं आदिवासी विकास मंत्री रामदा बाळा पिचड साहेबांनी या तालुक्यातील जनसामान्याची नाळ या ठिकाणी जोडलेली आहे. आणि म्हणून तिकडं आंबीत असेल, मुळा बांधणीचं बारामाईचं काम या ठिकाणी निश्चितपणानं आम्ही बघतोय. मुळेचं बारामाई आज पाणी प्रत्येक मुळा विभागातील शेतकऱ्याला मिळतंय. आढळा आढळाकडे जे गेलो तरी आढळाचं देखील या ठिकाणी बघितलं, बिताक्याचं पाणी देखील वळवण्याचं साहेबांनी मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणाने सांगवीच्या धरणामध्ये, पाडोशीमध्ये, आढळामध्ये पाणी आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे आलेले आहे. आणि मग अनेक प्रश्न निर्माण लोक सांगतायत की काय चाळीस वर्षाचा विकास, एवढी मोठी संस्था या ठिकाणी उभी आहे, शिक्षण संस्था देखील उभी आहे. आणि मग जर आपण जर त्या अनुषंगाने जर बोलत असेल तर विकास नाही, विकास नाही, हे बाकीचे आज दोन कालचे आले चिखाट झाले मागून आणि ते काही पण बोलायला लागले. अहो जो माणूस आज या ठिकाणी मरणाच्या दारात वंदनीय पिचड साहेब आहेत. खऱ्या अर्थानं का आज ते आपली म्हणजे इतकी वाईट अवस्था साहेबांची, म्हणजे त्यांच्यावर वेळ आलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी विचार केला की साहेबांच्या बरोबर आपण ताकदीने उभे राहिले पाहिजे. घायवळ साहेब म्हटलं आपणही खऱ्या अर्थाने जुने जाणते माणसं आहोत, आपण जुने जाणत्याच्या नेत्याच्या पाठीमागं खंबीरपणे साथ देऊन भाऊंच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आम्ही त्याविषयी कोणाचा निरोप न हे करता नारळाच्या कार्य कार्यक्रमाला अगस्ती मंदिरात गेलो, सगळ्यांनी विचार केला, म्हणलं बाकीचं काही असू पण ह्या वेळेस निश्चितपणानं भाऊंना आपण मदत करायची आणि भाऊंच्या पाठीमागं खंबीरपणे उभं उभं राहायचं आहे. हीच या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना मी एकवटलं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी या पक्षाचे आमचे सन्माननीय आबाळे साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी, त्यांनीसुद्धा देखील आम्हाला या ठिकाणी येऊन सन्मानाची वागणूक आत्तापर्यंत दिलेली आहे. मला देखील गेले दोन हजार तेरा साली देखील मला पंचायत समिती सदस्य साहेबांमुळं मिळालं. मुळापट्ट्या कोतुळगणामधून मला निवडून आणण्याचं काम आदरणीय वंदनीय पिचड साहेबांनी आणि भाऊनी केलं. निश्चितपणाने त्या त्यावेळेस देखील पिंपळगाव खांडा खांड धर्माची निर्मिती झाली. अतिशय त्यावेळेस जोरावर काम चालू होतं आणि पिंपळगाव खांड पुनर्वसन साहेबांनी नेलं. तिथं अनेक प्रश्न होते शेतकऱ्यांचे, जमीन ज्याच्या गेल्या त्या पुनर्वसनाचे प्रश्न होते, ते पुनर्वसनाचे देखील प्रश्न साहेबांनी मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या ठिकाणी सोडवले. आणि काल सांगत आहेत की आम्ही धरणाचं हे केलं. अहो गेले पाठीमागच्या वेळेस पूल पुलाचं पूल बांधायचं काम चालू होतं आणि शेतकऱ्यांचे माल हाताशी आले होते. त्यावेळेस संपूर्ण मुळा परिसरातील शेतकऱ्यांचे माल अतिशय वळून गेले, एवढी बिकट अवस्था या आमदारांनी केली होती. आणि म्हणून आपण निश्चितपणाने जो माणूस विचाराचा उद्याचा भविष्य घडवणारा माणूस आहे, उद्या कोणी काही म्हणेल, परंतु आम्ही निश्चितपणानं वैभव भाऊच्या पाठीशी हा अकोले तालुक्यातील रिपाई गवई गट निश्चितपणाने त्यांच्या पाठीशी उभा राहून एक संघ एक दिला आणि काम करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
लहान त्यांनी आम्हाला कोणत्या संस्थेत घेतलं नाही, आमची कामं केली नाही किंवा काय केलं, मग अशी काही तडजोड आता तुमची झालेली आहे का काही?
नाही, आता स तडजोड भाऊ साहेबांशी तो बोललेलो आहे आम्ही, ह्या सगळ्या गोष्टी बोललेलो आहे.
बोललो ना साहेब,
ज्यावेळेस साहेब आमदार निश्चितपणाने होतीलच आणि ते बोलले ज्यावेळेस उद्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सत्तेत वाटा देऊ तुम्हाला निश्चित, एक जिल्हा परिषद पंचायत समिती जागा निघाली तर तिथं त्या ठिकाणी तुम्हाला घेतलं जाईल शंभर टक्के.
सत्तेत वाटा देऊ म्हणजे.
अकोले तालुका विधानसभा मतदारसंघ दोनशे सोळा अहिल्यानगर या अहिल्यानगरमध्ये अपक्ष उमेदवार वंदनीय पिचड साहेब, त्यांचे सुपुत्र युवा नेतृत्व वैभवरावजी पिचड पिचड साहेब हे आजारपणात आहेत, नाशिक या ठिकाणी ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि ही निवडणूक आलेली आहे, त्या निवडणुकीच्या काळामध्ये वैभवभाऊ पिचड हे अपक्ष म्हणून उभे राहणार होते. त्यांनी माघारीचा अर्ज दिला होता. भाऊंना निवडणूक लढण्याची इच्छा नसतानाही ही निवडणूक जनतेने ताब्यात घेतली, जनतेने त्यांचा अर्ज भरला, जनतेने त्यांचा अर्ज भरून जनतेने प्रचार सुरू केला, जनतेने पाठबळ दिलं आहे, जनतेने आशीर्वाद दिला आहे. यात जनता ही जनार्दन असते आणि जनता निश्चितच भाऊंना निवडून देतील. भाऊंची निशाणी ही रिक्षा आहे आणि रिक्षा निशाणी ही चालणारी निशाणी आहे. रिक्षावाला एक मुख्यमंत्री होऊ शकतो. भाऊ आपला निवडून येणार, निश्चित येणार. याच्या मागचं कारण असं आहे की भाऊंचा स्वभाव सोजवळपणा, प्रेमळपणा, लहान मुलाशी आणि वृद्ध माणसाशी कसं वागावे हे भाऊंच्या रक्तात आहे. त्याचप्रमाणे त्यांचे सुपुत्र यशदादा यांनी घर टू घर जाऊन प्रचार केला, विरोधकांच्या सुद्धा दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले आणि भाऊंसाठी खास करून हा मोठा आशीर्वाद आहे. पिचड साहेबांचा आशीर्वाद आहे, तालुक्याचा आशीर्वाद आहे, जनतेचा आशीर्वाद आहे. आणि भाऊंना देवदेवतेसाठी आपण साकडं टाकलं आहे, भाऊ निश्चित निवडून येतील, साहेबही बरे होतील. मी अकोला तालुका भारतीय बहुजन तालुका अध्यक्ष या नात्याने भाऊंनी केलेलं विकास काम, पिचड साहेबांनी केलेलं हे जलाशयाचे साठे आज हे वाहून जाऊ नये यासाठी तालुक्यातील आम जनता म्हणते आज रिक्षाला मतदान करणं गरजेचं आहे. आताच काही जण बोलले की काही शेतकऱ्यांचं माल वाळले, ही वस्तुस्थिती आहे आणि खरी परिस्थिती आहे. आजही पिचड कुटुंब हे पाणी रोखू शकतं हे तालुक्याला माहिती आहे आणि जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्र राज्याला माहिती आहे. आदिवासींचा नेता एकच, आरक्षण बचावणारा एकच नेता आहे, तो मधुकररावजी पिचड, वैभवरावजी पिचड. दुसरे हे नेते हे थोडे कानाखालचे असल्यामुळं काही सपोर्ट करतील, परंतु आपण आम जनता याला बळी पड न पडता रिक्षा या बटनासमोर बटन दाबून भाऊंना भरघोस मताने विजयी करतील. भाऊ हे अपक्ष असले तरी भाऊंचं जे हक्काचं मतदान आहे ते ठाम आहे. आपल्याला थोड्या मताची गरज आहे. प्रत्येकाने खारीच्या वाट्याचं काम केलं तरी आपले भाऊ निश्चितच निवडून येतील. आता दिलेल्या या सगळ्या आर पी आयचे गवई गटाचे अध्यक्ष आणि त्यांची सर्व कार्यकारिणी, कलावंत त्यांची सर्व कार्यकारिणी, मी अकोला तालुका भारतीय बौद्ध तालुका अध्यक्ष या ना नात्याने माझे आंबेडकरी कुटुंबाशी नाळ जोडलेली आहे. मी गुरु आहे, मी बौद्धाचार्य आहे, मी घराघरात गेलेलो आहे, दुःखासुखात गेलेलो आहे. आमची मोठी अशी संघटना आहे. मी वरिष्ठांना विचारून घेतलं की तुम्हाला जे जवळचे असतील, तुम्हाला जे सहकार्य करतील अशा नेत्यांबरोबर गेले तर कुठलीही अडचण नाही. आमची नाळ ही या पिचड कुटुंबाशी जोडलेली आहे. आमची नाळ ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाशी जोडली आहे. मागच्या टायमाला वंचितचे उत्कर्षाचे रुपवते होत्या, त्यावेळेस आम्ही हे ठामपणे उत्कर्षताईंच्या मागं राहिलो, पण आज आमची नाळ भाऊंशी जोडलेली आहे. भाऊ अपक्ष असल्यामुळं आम्ही सर्व भारतीय बौद्ध सगळे बौद्धाचार्य आणि सर्व बौद्ध उपासक हे सगळे भाऊंनाच मतदान करतील आणि रिक्षा ही निवडून आणतील, एवढंच बोलतो. नमो बुद्धाय, जय भीम, भवतु सब मंगलम. भाऊ निश्चित निवडून येणार.